सर्व वराडी मंडळींना धनुर्वाद धनुर्वाद. धन्यवाद धन्यवाद. फोर जीचं कार्ड आहे काय की फाईव्ह जी आलंय आता? अजून आपण फोर जी सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम. बाबुल की दुआ तू लेती जा, जा तुझको सुखी संसार मेरे, बाबुल की दुआ लेती जा, जा तुझको सुखी संसार मेरे. साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. साजन मेरा उस पार है. कसा दिसतोय हँडसम, कुठं सापडाय काय माहिती बोलो. लय सुटलाय, कोणत्या गावाच्या चपात्या खातोय का माहिती. मावशा होय असं का दिसतंय याला झालाय चिकन गुन्ह्या. ए दिसायला बोळा आहे पण याच्या बी अंगात लय चाळ आहे बरं का. वान गाईचन गुण कसा बात आहे, तोंडावर जाऊ नका याच्या. ए पण असू द्या कसा कसा असेल. सुंदरसा लग्नाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सुंदरसा लग्नाचा कार्यक्रम या ठिकाणी आता होणार आहे. लग्न लावण्यासाठी सर्व आलेल्या पाहुण्या मंडळीचं सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. बिचकुले पाटील आणि पळसदेवकर पाटील, नवरी जरी जालन्याची असली नवरदेव आपल्या जारगरवाडीतला आहे बरं का. तुम्ही म्हणता उलट कसं काय झालं, त्या लग्नात उलटच होत आहे सगळं. ऐका, सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. जर लग्नासाठी कोणी आयर आणला असेल तर या ठिकाणी आयर स्वीकारला जाईल. का सगळे आपलीच भाऊची दिसते. हा इकडं आयर मामा काका मामा मावशी आयर आयर जर कोणी आणला असेल तर या ठिकाणी आयर द्यायचा सगळ्यांनी. जर नाही दिलं काही होणार नाही बरं का. आज काय श्रावण महिना सुरू, बिलाची नागिन हो. ऐका, सुंदर असा लग्न. बहार चांगला नादावलाय तिने मॉडेल पुन्हा कुठे इथं गावतोय. ऐका, सुंदर असा लग्नात अन बाबा हो बाबा लग्न माझं लग्न लावा, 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 लग्न माझं लग्न लावा, लग्न माझं लगीन लावा, लग्न माझं लगीन लावा, लग्न माझं लगीन लावा, लग्न माझं लगीन लावा. हो ऐका, नवरा कसा असावा माहितीये का? खाली बस, खाली बस, खाली बस, असा असावा.
हो बाई नवरा धक्का ते तुमचा.
हा ऐका, हा हा मग लय संसार, लय संसार थाटात आहे म्हणजे विचारूच नका तुम्ही आता. ऐका, लग्नासाठी सर्व वराडी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मला सांगा, नवरदेवाकडले वर हात करा बरं, नवरदेवाकडले
नवरदेवाकडे करा हात वर.
आणि नवरीकडले आणि बाकीचे का लापसी खायला आले का निश्चय का काल्याच्या प्रसादाची? ऐका, अरे लग्नाचा कार्यक्रम आहेर कोणी देतं का नाही? हा असं ऐका, एक यांच्याकडे नाव नाव यांच्याकडे लिहून टाका, नाव लिहून घ्या महाराज तुमच्यापाशी ठेवा. हा सगळ्यांची नावं पुकारा, तुमच्यापाशी ठेवा. इथं बसा, महाराजापाशी बसा, इकडून बसा तुम्ही. आणि तुम्ही पाचशे एक रुपये द्यायचा काय? हा असं सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम आता या ठिकाणी होणार आहे. नावं लिहून घ्या, नंतर नाव पुकारा. वराडी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना धनुर्वाद, धन्यवाद, धन्यवाद. लग्नासाठी नवरदेवाचे मामा उठा, मामा तुम्ही, हा हा उठा. नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा या, नवरीचे मामा एक जण या. हा हे महाराज, हो इकडे या, नवरीचे मामा चला नगर काय गोळा उठला होय तुम्हाला बी आता. या या सुनील महाराज या इकडे. हा या या नाही हे इकडे, हा या तुम्ही या या. हे दिस is my मामा, टोपीवाले मामा, दातात पुडीवाले मामा. ऐका, हे दिस is my मामा, पाठीमागे या मामा. मामा दिसायला बोलाय पण अंगात लय चालाय बरं का. इकडं इकडे या पाठीमाग. सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. इकडे या.
दोन्ही लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी दोन्ही मामाचा तुम्हाला परिचय करून देते. हे दिस is my मामा आणि दिस is my नवऱ्याचे मामा गणेश मामा. ए बाळीवाला मामा, बाळीवाला गणेश मामा, मिशावाले मामा. आणि दिस is my मामा राजेंद्र मामा. राजेंद्र मामा दिसायला बोळाय पण अंगातलं चाळाय सांगितलं. राजेंद्र मामाचा खूप मोठा व्यवसाय आहे अमेरिकेला आणि आमच्या गणेश मामाचा खूप मोठा बिझनेस आहे इंग्लंडला. आणि वर ऐका सुंदर असा,
काय व्यवसाय काय काय व्यवसाय?
अहो त्यांचा लय मोठा बिझनेस आहे, तुम्हाला सांगून उपयोग नाही त्यांचा. अहो यांचा खूप मोठा व्यवसाय आहे, हे सध्या अमेरिकेला असतात, न्यूयॉर्क मध्ये.
काय करतात ते? काय करतात? काय करतात?
त्यांना इंग्लिश लय भारी जमतंय, जमतंय का असं आहे का? ते दिस is my मामा, आमचे राजेंद्र मामा, राजू मामा.
हा,
हा दिस is my मामा राजू मामा, यांचा खूप मोठा व्यवसाय आहे.
काय करतात तिकडे ते सांगा ना, काय करतात सांगा सांगा सांग.
अहो यांचा खूप मोठा व्यवसाय आहे महाराज, तुम्हाला सांगण्यात काही उपयोग नाही. तिकडे बड्डी बड्डी के बालवर फुग ऐकतात. हा आणि दिस is my नवऱ्याचे मामा गणू मामा, हे सध्या इंग्लंडला असतात.
ते कुठे असतात? तिकडे काय करतात ते?
अहो हे बघा ना किती काळे पडले, तिकडे सगळे लोक काळेच असतात. पण खास लग्नासाठी या ठिकाणी ते हे उपस्थित आहे. यांचा तिकडे खूप मोठा बिझनेस आहे.
काय बिझनेस आहे त्यांचा?
अहो यांचा तिकडे चपला सांडायला असतात, पण खास लग्नासाठी या ठिकाणी. पण राजेंद्र मामा पोरीला मिशे उतर का झोपले होते का? बरं असं ऐका, असू द्या. सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. लग्नासाठी आहेर आलाय, नाव नाव सांगा. अजितराव बुरुगले यांच्याकडून या लग्नाच्या पात्रासाठी एकशे एक रुपयाचे बक्षीस आलेले आहे. बरं मामाकडून हा सुंदर असा आहेरासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आता या ठिकाणी बामण काका सुंदर असं मंगल अष्टिका म्हणतील आणि दोघं जणांनी आंतरपाठ धरण्याकरता येते बरं का, आंतरपाठ धरण्याकरता, आंतरपाठ धरण्याकरता. बाबा रुमाल घ्या इकडं. हा ऐका, आता या ठिकाणी सुंदर असं मंगल अष्टिका होती. अक्षदा सर्वांना भेटलाय का?
भेटले भेटले
अक्षदा म्हणून खाल्ली माती कोणी मारायची नाही. सगळ्यांची जेवणाची व्यवस्था उद्या सकाळी आपोआपल्या घरी केलेली, कोणीही जेवल्याशिवाय जायचं नाही.
भेटले भेटले.
ए पोरं पोरं शांत करायची.
सावधान. स्वस्ति श्री गणनायक गजमुख
देखो देख
मोरेश्वर सिद्धिराम बल्लाळो मुरडं विनायक चिंतामणी देवराव लेण्याद्री गिरिजात्मकौ सुवरदा विघ्नेश्वरा ओदराव ग्रामो ग्राम जनसंस्थितो गणपती सदा मंगलम शिवमंगल सावधान. गंगा सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया पार्वती वेदिका चित्रावे यतिमा सुदनदी जया गंडकी पूर्णा पूर्ण जलयु समुद्र सरिता सूर्या सदा मंगलम शुभलग्न भीमक रुक्मिणी नयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणवरांद्र पवरा कवनास्तम्या देवी जे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर उमरे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुतळे सूर्यात सदा मंगल.
हृदय वसंत हो मामा आणि आंतरपाठाने इथं थांबा चौघबी. हा, या लग्नाच्या कार्यक्रमासाठी
नवरदेवाचे नवरदेवाचे चुलत भाऊ श्री चिमण सीताराम बिस्कुले यांच्याकडून शंभर रुपये तयार आलेला आहे.
वा यांच्याकडून या कार्यक्रमासाठी एकशे रुपये त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. वाजवा की जरा जोरात. एखाद्याच्या लेकराला नावाजल्या बोट बाबा ओ बाबा ऐका, सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम झाला. लग्नाचा कार्यक्रम झाल्यानंतर आज तो नाव घ्यायचा कार्यक्रम, त्याच्या अगोदर असतो आपल्या गावात जागरण गोंधळाचा कार्यक्रम. त्याचप्रमाणे
याचप्रमाणे श्री बापूराव कचरे यांचा यांच्याकडूनही शंभर रुपये लग्नासाठी आहेर आलेला आहे. त्यांचाही मनापासून अभिनंदन. टाळ्या वाजवा जोरदार.
ऐका, पहिल्या वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे ज्या पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याला जायचंय, जागरण गोंधळ झाल्यानंतर पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आणि नंतर जेजुरीला जाऊन आई तुळजा भवानीला महाराष्ट्र रस्ता रायासोबत सुंदर असा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होईल आणि नंतर सुंदर असा नाव घ्यायचा कार्यक्रम होईल.
लग लग माझ्या रायाची, लग लग माझ्या रायाची, पंढरपुराला जायची आणि गाडी घुंगराची आली विठोबाराया, गाडी घुंगराची आली विठोबाराया, गाडी घुंगराची आली विठोबाराया. मंगळवारी भक्तदारी अगं देव तुझा मी केला, भक्त भोरा घालून माळा सुखात ठेव गयाला. म्हणतच आणि
वा, अरे खरं नाचायचंय ना.
यांच्याकडून शंभर रुपये आणि बापूराव कचरे यांच्याकडून शंभर रुपये आलेला आहेत. तसेच आपले चेअरमन आनंदराव मदने यांच्याकडून नवरीसाठी शंभर रुपयाचा आहेत आणि नवरदेवासाठी शंभर रुपयाचा. तसेच महेश मच्छिंद्र झारगड पाटील यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचा आहेर आलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही महाबळेश्वरला हनीमून करा.
कुठं कुठं जायचं? हो हो हो. असं एरटी काय पेट्रोलवर आहे, सीएनजी नाही आपल्या गाडीला. पण महाबळेश्वरला जायला पेट्रोल तर पुरलं पाहिजे का नाही? सीएनजी गाडी असते आपली तर काही नाही, पेट्रोल गाडी आहे वर. ऐका हा बसा खाली. एकदा या तरुण मंडळासाठी जोरदार टाळी वाजवा जरा, कारण हे नाचायचं असेल तर इथं नाचा. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी. मगाशी सांगितलं एकच ठिकाण असं आहे, यारे यारे लहान तोर या
याती बलती नारी नार.
लग्नाचा कार्यक्रम झालाय. लग्नाचा कार्यक्रम झाल्यानंतर असतो जागर गोंधळाचा कार्यक्रम. सुंदर असा जागर गोंधळाचाही कार्यक्रम या ठिकाणी झालाय. आता हा कार्यक्रम झाल्यानंतर असतो नाव घ्यायचा कार्यक्रम. पहिल्यांदा this is my husband Amol सुंदर असं नाव घेतील आणि नंतर आणि बाबा ओ बाबा वचन माझे लगीनला.
हो ऐका,
या ठिकाणी दुसरे दारगड पाटील रणजित दारगड यांच्याकडून सुद्धा नवीन नवरा नवरीला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तुम्ही बी नवरदेव बिगर लग्नाचाच हुडकला, त्याच्यासाठी एका टाळ्या करा.
हा त्याचं बी गाड्या दिसत नाही, पण भेटन भेटन, टेन्शन घेऊ नका. बरं ऐका, सुंदर नाव घेते ना.
भाजी भाजी मेथीची, माधुरी माझ्या प्रीतीची.
जमलं गड्या, गजब जमलं. ऐका, म्हणते माधुरी माझ्या प्रीतीचे, आता मी नाव सुंदर घेतो. देवळी देवळी देवळीत होता लसूण, अमोलला आणलं डुकराव बसून. अरे बाबा हो बाबा, आता अजून एक नाव घेतील बरं का ते.
सासूबाई बसल्या ऐसपैस, माधुरी माझी म्हैस.
मला सांगा मावशा हो, सचिन महाराज मला म्हणते माधुरी माझी म्हैस. खरंच मी म्हशीसारखी दिसते का? मी जर म्हशीसारखी दिसत असेल, इकडे बसलेलं तिकडे उभा राहिलेलं, तिकडे कार्यकर्ता स्कूटीवरलं, इकडे एकाची तरी नजर खाली पडली असती का? मी कशी दिसते आणि हे कसं दिसते? मोडलेला तीन टाके टंपा. बरं ऐका, मला म्हैस म्हणते, आता मी नाव घेतो ऐका. देवळी देवळी देवळीत होता पेढा, देवळी देवळी देवळीत होता पेढा. मावशा हो, हा आमल्या कसा दिसतोय कारगरवाडीचा बकालीचा रेडा. ऐका, आता अजून एक नाव घेतो. वाकडी तिकडी बाबा तिला हिरवा हिरवा पाला, वाकडी तिकडी बाबा तिला हिरवा हिरवा पाला. ए मावशा हो, पहिला नवरा गेला म्हणून अमोलराव केला. ऐका ए पोरीनो, ज्यांची झाली नाही आणि ज्यांची ह्या वर्षी झाली त्यांनी नाव लक्षात ठेवा बरं का. जर कधी नाव घ्यायचा प्रसंग आला तर आता नाव सुंदर ऐका, वाटलं तर बघा इंस्टाग्राम फेसबुकला नाव आहे, नाव लक्ष घ्या, वाटलं तर रेकॉर्डिंग करून घ्या. सुंदर नाव आहे बरं का, लक्षात राहिलं तर बघा. मावशा हो, मी विचारीन बरं का एखादीला नीट आत्या लक्षात राहील ना? होय म्हणतात चांगले बघतात बाई ग. नंतर आमच्या आत्या जरी नाव घेते, घेऊ का घेऊ का नंतर घेते, घेऊ का नको? हा घ्या म्हणतात, तुमचंच घेते आता, थांबा. ऐका, आता नावाकडे माझ्या लक्ष द्या बरं काय, शांत बसा, नाव ऐका, नाव ऐका बरं का, लक्षात रेकॉर्डिंग करून घ्या वाटलं तर खरंच बघा. खनखन कुदळी मनमन माती, नाव ऐका बरं का. खनखन कुदळी मनमन माती, भुरट खांदलं अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजाने दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाती, आंघोळीला कुठे गेले, आंघोळीला गेले, जेव वाटते त्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला, पानकान खायला, दागदागिने लिहायला, कांडोन कुंडोम पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला बैल पोळा, बैल पोळ्याचे करते गोंडे, गुणावाले वाकड सोंडे, घनचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाढू, लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीची करते दहा, घाटाला घालते माळ, घाटात बसते घटक शिलनाचं घेते सोनं, दिवाळीने केलं येणं, दिवाळीची लावते पंक्ती, सट आली अनेक नेमती, सटीचा करते नागदिवा, सक्रातीने केला दावा, सक्रातीची दुधाळपणा, दुधाळपणाची किमते कणिक, शिमगा आला आणि शिमग्याची झाला रंग पाडवा, आदलीचं काढते सोजी, पायलीचा काढते गरा, मावशा हो एक झालं की ऑपरेशन करा.
हो हो ऐका, आता नाव घेतो, इकडे लक्ष द्या. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगर बारा सुपारी खाते करा करा घाम येतो जरा जरा. तिकडून आला व्यापारी त्यानं दिले सुपारी, सुपारी देते वाण्याला हंडा घेते पाण्याला पाणी आणते, आडाचं वाडा वाणते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात होता पलंग, पलंगावर होते उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कप होता भिंतीला, भिंतीला होतं गड्याळ, गड्याडीत वाजला एक. तुम्हा सर्वांचा मान राखून ज्ञानोबा तुकोबाचं नाव घेतो मी, तुम्हा सर्वांचा लाडकांचा लेख, तुम्हा सर्वांचा लाडका लेख. ऐका, अजून एक नाव घेतो. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणला आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणमध्ये होत गोदावरीचं कवर. मग झाली पंढरपूरला जायची आवड. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. मग विठ्ठल रुक्मिणी जोड्याचं दर्शन घेऊ कैकाडी महाराजाच्या मठाला जाऊ. कैकाडी महाराजाच्या मठाला घालते वेडा. लगेच आला वाखरीचा वाडा. वाखरीच्या ओढ्यात होती सोन्याची हलकी, तिथं आली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा. पुढं आला गोपाळपुरा. गोपाळपुऱ्यात चालू होता संत जनाबाईचा खेळ. आता झाली माझ्या आळंदीला जायची वेळ. आळंदीमध्ये थोर थोर साधू संत, थोर थोर साधू संतांची करते मी सेवा. पती म्हणतात माहूर जा, माहूरला जावा. माहूरची साडी औंढे नागनाथाची पावपडी. औंढे नागनाथापाशी एक मुक्काम राहू. लगेच शिर्डी साईबाबाला जाऊ. शिर्डी साईबाबाला जाऊ. नंतर तिथं होता धनुष्यबाण, धनुष्यबाण. मग मुंबईला जाऊ. मुंबईमध्ये मुंबादेवी छान. मुंबईमध्ये भरली मंत्र्यांची सभा. अरे हे तुमच्या माझ्या पाठीमाग श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी पाठीमाग उभा, पाठीमाग उभा. ज्ञानोबा रायाने लिहिली ज्ञानेश्वरी, माझ्या नाथाने लिहिलं भागवत, तुकोबा रायाने लिहिला गाथा. ए झारगरवाडीच्या मारुतीरायाचं नाव घेतो तुम्हाला, ऐका. ज्ञानोबा रायाने लिहिली ज्ञानेश्वरी, नाथाने लिहिलं भागवत, तुकोबा रायाने लिहिला गाथा. आणि झारगरवाडीकरांचा मान राखून हनुमंतरायाच्या चरणावर ठेवतो मी माझा माथा, ठेवतो मी माझा माथा. अरे चपळात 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 जात हरणाची सेवा करतो इथं बसलेल्या सर्व हनुमंतरायांच्या भक्ताची, हनुमंतरायांच्या भक्ताची. सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. सर्वांनी आपोआपले हात दोन वरती करायचे. तुम्ही म्हणताल सारखंच काय लागलं, ऐका. टाळी वाजल्याने, ऐका मी नाही सांगत बरं का, ए दोन मिनिटं खाली घ्या. बायो, फिजिक्स, केमिस्ट्री, जर कोणी सायन्स वाले असतील तर ऐका, सायन्सचा अभ्यास करणारा मी पण पोरगा आहे रे गड्यानो. जर टाळी वाजली तर माणसाच्या शरीरामध्ये रक्त विसरण हे खूप फास्ट गतीने होत जातं रे गड्यानो. टाळी वाजल्याने माणसाला कधी अटॅक येईल आमचा आम्हाला विज्ञान शिकवतं रे गड्यानो. विज्ञानाबरोबर आम्हाला अध्यात्माची मात्र गरज शेवटला तुम्हाला सांगून जाईल रे गड्यानो. ऐका, श्री स्वामी समर्थांचं दोन मिनिटाचं सर्वांनी भजन करायचंय. सर्वांनी वरात करा सर्वांनी.
आपल्या झारगरवाडी गावचे पोलीस पाटील श्री महेंद्र बोरकर यांच्याकडून नवरा नवरीसाठी शंभर रुपयाचा हे राहिलेला आहे.
ऐका
त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
ऐका, आणि या ठिकाणी.
या ठिकाणी अजून दोन ते तीन पात्र होतील, कृपया कोणी जागा सोडू नका. इतका लांबचा प्रवास करून रात्री महाराजांबरोबर आम्ही आदमापूरचा प्रवास करून दिवसभर प्रवास करून या ठिकाणी या ठिकाणी आलो. रोजच कार्यक्रम सुरू असल्यामुळे श्री स्वामी समर्थ.